ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. नमस्कार. आजपासून आपण पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात 1973 ते 1996 स्वामी माधवनाथ यांच्या सान्निध्यात पूजनीय सुषमाताई वाटवे यांनी टिपलेली विचार मौक्तिके भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकणार आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील पूजनीय सुषमाताईंनी लिहिलेलं प्रकाशकाचं निवेदन. सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पहिले. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनचं हे 17वं प्रकाशन. 1997 पासून प्रकाशनाला प्रारंभ झाला. 4 वर्षात हा 17वा ग्रंथ परमार्थप्रेमियांच्या हाती देण्याचं भाग्य प्रकाशनाला लाभलं, ही केवळ परमेश्वराची आणि सद्गुरूंची कृपा. या 17 ग्रंथांचा आशय काय आहे? 1. भावे अवलोकिता ज्ञानेश्वरी भगवद्गीता, श्री ज्ञानेश्वरीतील निवडक श्लोक ओव्यांवरील प्रवचन. 2. श्री दासबोधावरील प्रवचन. 3. सत्संग यात साधकांचं शंका समाधान. 4. साधक विश्व यात साधकांना मार्गदर्शनपर विचार. 5. स्वामी स्वरूपानंदांचं जीवनदर्शन. 6. पातंजल योगसूत्रे, ध्यानासंबंधी मार्गदर्शक काही सूत्रांचं विवरण. 7. श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध यातील निवडक ओव्या. थोडक्यात साधकांना साधनेच्या दृष्टीनं नेमकं मार्गदर्शन करणारे विचार अगदी सोप्या भाषेत या ग्रंथात संकलित केलेले आहेत. अर्थात याला आधार आहे तो परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ पुणे यांच्या प्रवचन आणि सत्संगांचा. वस्तुतः एवढ्या ग्रंथांची आवश्यकता आहे का? उपनिषदांचे खंड, भगवद्गीतेचे 700 श्लोक, श्री ज्ञानेश्वरीच्या 9000वर ओव्या, श्री दासबोधाच्या 7000वर ओव्या, ब्रह्मसूत्रे, योगसूत्रे हे एवढे ग्रंथ कशासाठी? जर एखाद्याला सद्गुरूंच्या मुखातून आलेलं महावाक्य तत्त्वम असि, अहम ब्रह्मास्मी, सोहम, सर्वम खलु इदम ब्रह्म असं एखादं महावाक्य कानी पडल्याबरोबर स्वरूपाचा बोध होत असेल तर त्याला कशाचीच आवश्यकता नाही.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कानावचनाची ये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊनी उठी कवणी एकूजो. पण असा कोणी लाखात कोटी माणसात एखादा. इतरांना शब्दांच्या आधारानंच साधना करून स्वरूपबोधावर जायचं आहे. अमृतानुभवात ज्ञानदेवांनी शब्दखंडनच केलेलं आहे, पण शब्दांची आवश्यकता आहे असं तेही मानतात. बाप उपेगी वस्तू शब्दू स्मरणदानी प्रसिद्धू. पैल तीराला जाईपर्यंत नावेची गरज आहे आणि नंतरही इतरांना उपयोगी म्हणून ती सांभाळणं आवश्यक आहे. तसंच या शब्दांचं आहे. अर्थात ज्याला या विषयाची गोडी आहे, जिज्ञासा आहे त्याच्यासाठी. इतर मंडळी हे वाचणार नाहीत आणि वाचलं तरी चटकन त्यांना आकलन होणं कठीण. भाषा सोपी असली तरी विषय अवघड. पण वाचकाजवळ जर जिज्ञासा, तळमळ, जिद्द, अधिकारी मार्गदर्शक असेल तर मात्र ग्रंथकर्ताच सहाय्याला धावून येतो आणि ग्रंथाचा अर्थ उलगडून सांगतो असा साधकांचा अनुभव आहे. अध्यात्म विचारच खरे, पण ते सामान्याच्या लेखणीतून उतरलेले आणि आत्मानुभवी संतांच्या मुखातून आलेले यात जमीन आसमानचं अंतर आहे. तयांचे विसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, असं ज्ञानीपुरुषांच्या बाबतीत असतं. त्यांचे सहजोद्गार हे प्रत्यक्ष वेद अक्षर वाङ्मय. ते दीपस्तंभाप्रमाणे अनेकांना मार्गदर्शक ठरतात. पण अनुभूतीच नसेल तर प्रचिती वीण बोलणे ते अवघेची कंटाळवाणे. जगात विविध प्रकारचं ज्ञान आहे, पण काळ परिस्थितीनुरूप त्यात बदल संभवतो. अध्यात्मज्ञान हे आदी अंती एकच. ते मांडण्याची प्रत्येकाची पद्धती, भाषा भिन्न असेल, पण मूळ विचार एकच. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत. ज्यांनी भगवंताला जाणलं, जे त्याच्याशी एकरूप झाले, ते वेगळं काय सांगणार? अशाच एका आत्मज्ञानी महापुरुषाचे, स्वामी माधवनाथांचे विचार या ग्रंथात संकलित केलेले आहेत. आत्मज्ञान व्हावं यासाठी अशा ग्रंथांचा उपयोग होतो आणि ज्ञान झाल्यानंतर देखील हे वाचावेसे वाटतात, कारण यातून पुनःप्रत्ययाचा आनंद मिळतो. म्हणून तर संत देखील गीता ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ वाचत राहतात. शिवाय इतरांपुढेही तो आदर्श राहतो. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनाच्या सर्व ग्रंथांचा उपयोग साधकांना निश्चित होईल असा विश्वास वाटतो.
सद्गुरूंच्या सान्निध्यात या पुस्तकातील हे होतं पूजनीय सुषमाताईंनी लिहिलेलं प्रकाशकाचं निवेदन. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.